नमस्कार. स्वप्नशास्त्रानुसार प्रत्येक स्वप्नाचा काही ना काही अर्थ नक्कीच असतो. जरी स्वप्न पाहणे आपल्या नियंत्रणात नसले तरी प्रत्येक स्वप्न शुभ किंवा अशुभ संकेत देते. तुम्हाला माहीत असेल, प्राचीन काळात राजे महाराजे यांच्या दरबारात स्वप्न तज्ज्ञ ठेवत होते, जेणेकरून भविष्यातील घटनेची कल्पना घेऊन योग्य निर्णय घेण्यास मदत होईल. म्हणून जर स्वप्नाचा योग्य अर्थ कळला तर अडचणीवर मात करणे सोपे जाते. जर तुम्हाला स्वप्नात अनेक मुली किंवा एखादी छोटी मुलगी दिसली, समजा एखादी वृद्ध महिला दिसली तर याचा अर्थ काय आहे किंवा असे स्वप्न काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे, याबद्दल स्वप्नशास्त्रात सांगितलेले आहे की चला जाणून घेऊया या स्वप्नाचा अर्थ काय आहे. जर स्वप्नात तुम्हाला एखादी मुलगी दिसली तर ते अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला आर्थिक लाभ होईल. तुमची जुनी गुंतवणूक लाभदायक असेल. तुमचे पेमेंट रखडलेले असेल तर ते मिळेल. व्यापाऱ्यासाठी हे स्वप्न फायदेशीर असेल, कारण विक्रीत वाढ होऊन उत्तम नफा होईल. स्वप्नात जर एखादी छोटी मुलगी दिसत असेल तर ते देखील एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ आहे की तुमच्या आयुष्यात काही मोठे सकारात्मक बदल होणार आहे. जर तुम्ही सध्या आर्थिक अडचणीचा सामना करत असाल तर त्या लवकरच दूर होणार आहे. कुटुंबात जर काही वादविवाद असतील तर तेही मिटतील आणि घरात प्रेमपूर्ण वातावरण निर्माण होईल. जर तुम्हाला स्वप्नात अनेक मुली एकत्र दिसतील आणि तुम्ही एका बाजूला शांतपणे उभे आहात, याचा अर्थ आहे की तुम्ही आतापर्यंत ज्या अडचणीत येत होत्या त्या हळूहळू दूर होतील. स्वप्न असे संकेत देतात की आता तुम्हाला आयुष्याला एक दिशा मिळेल आणि तुमचं लक्ष पूर्ण होईल. सगळेजण तुमच्यावर विश्वास ठेवतील असे एक अर्थ घेतला जातो. जर तुम्हाला स्वप्नात एक विवाहित स्त्री दिसली तर एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ आहे की तुमच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या येणार आहेत, ज्यामुळे समाजात तुमचा मान सन्मान वाढेल, आर्थिक स्थिती मजबूत होईल. या स्वप्नाचा असा अर्थ आहे की कुटुंबातील एखाद्या सदस्याकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल.
स्वप्नात वृद्ध महिला दिसणे. जर एखादी व्यक्तीला स्वप्नात वृद्ध महिला दिसली तर ते शुभ मानले जाते. स्वप्नशास्त्रानुसार वृद्ध महिला स्वप्नात पाहणे म्हणजे येणाऱ्या काळात धनसंपत्तीची वाढ आणि मानसन्मान होणार आहे. हे स्वप्न तुम्हाला असे सांगते की तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेत वाढ होणार आहे. स्वप्नात महिलांसोबत संवाद साधणे. जर तुम्ही स्वप्नात एखाद्या महिलेशी बोलत आहात असे पाहिले तर येणाऱ्या काळात तुमची सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मान यात वाढ होईल. भरपूर दागिने परिधान केलेली महिला तुम्हाला स्वप्नात दिसली तर ते देखील अत्यंत शुभ संकेत मानले जातात. तुमचे काम जे खूप दिवसापासून रखडलेले आहे ते पूर्ण होण्याची शक्यता आहे. स्वप्नशास्त्रानुसार हे स्वप्न देखील शुभ मानले जाते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.